ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
भटके विमुक्त समाजाद्वारे विविध सहयोगी संस्था व संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने समस्त भटके विमुक्त जाती व जमाती ठाणे अंतर्गत अंबरनाथमध्ये एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भटके विमुक्त दिन साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर, विठ्ठलवाडी, कल्याण, मुरबाड तसेच इतर शहरातील भटके विमुक्त बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच येताना आपल्या परिसरातील भटके विमुक्तांच्या पाल, तांडा, वस्तीमधील समस्या व अपेक्षित मागण्या लेखी निवेदना स्वरूपात शिष्टमंडळाकडे सुपूर्द करावे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रभरातून प्रशासकीय अधिकारी व भटके विमुक्तांच्या चळवळीत काम करणाऱ्या मान्यवर तसेच वरिष्ठ राजकीय व्यक्तींना व अन्य मान्यवरांना उपस्थित राहण्यासाठी आमंत्रित केले आहे. उद्या एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चलो अंबरनाथचा नारा देत तमाम ठाणे जिल्ह्यातील अनेक शहरातून या सोहळ्याला उपस्थित राहण्याकरिता समस्त भटके विमुक्त जाती व जमातीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव व भगिनींना भटके विमुक्त समाज अभ्यासक व संशोधक प्राध्यापक धनराज डांगे, प्रतीक गोसावी व भीमराव इंगोले यांनी आवाहन केले. या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी दहा वाजता नाथपंथी डौरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्थेचे अध्यक्ष भीमराव इंगोले यांच्या जनसंपर्क कार्यालय सर्कस मैदान येथून पारंपरिक वेशभूषात भटके विमुक्तांची रॅली काढण्यात येणार आहे. त्यानंतर बारा वाजता महात्मा गांधी विद्यालय हॉल या ठिकाणी एकतीस ऑगस्ट भटके विमुक्त दिनानिमित्त भटके विमुक्त लोक त्यांच्या व्यथा, प्रश्न विविध गीत, नाट्य व कलेतून आपल्या प्रश्नाचे उत्तर मांडणार आहेत. तसेच सदर कार्यक्रमात प्रमुख पाहुणे व मान्यवरांद्वारे समाज बांधव व भगिनींशी संवाद साधला जाईल, ज्यात तमाम भटके विमुक्तांच्या व्यथा व प्रश्नावर विचारमंथन होईल. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन शिष्टमंडळाने केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर बनू, अंबरनाथ.
भटक्या विमुक्त समाजाला नमस्कार. आपण समस्त भटक्या विमुक्त समाज व एकतीस ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, भटक्या विमुक्तांचा जो स्वातंत्र्य दिवस आहे, खरा हा एकतीस ऑगस्ट ठरवला गेला आहे. शासनाने पण आता स्वतः सांगितलं आहे की एकतीस ऑगस्ट सर्व जे विभागीय कार्यालय आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात यावा. तर आपल्या समाज बांधवांना एकच विनंती करतो की सर्वजण एकजुटीने, एक ताकदीने अंबरनाथ, बदलापूर, कल्याण, विठ्ठलवाडी, उल्हासनगर असू द्या किंवा ठाणे असू द्या, डोंबिवली असू द्या, इकडं मुरबाड असू द्या, यांना सगळ्यांना विनंती करतो, जेवढा आपला भटक्या विमुक्त समाज आहे मोठ्या प्रमाणात अंबरनाथला पेट्रोल सर्कस मैदान म्हणजे अंबरनाथ रेल्वे स्टेशनने आले असता तर पश्चिम साईडला उतरायचं आहे, पोलीस पेट्रोल पंप विचारायचा आहे, भीमराव इंगोले यांचं कार्यालय विचारायचं आहे. तिथून आपण सुरुवात करणार आहोत रॅलीच्या याच्यानुसार. त्याच्यानंतर महात्मा गांधी विद्यालय एक दहा ते अकराच्या दरम्यान किंवा साडे अकराच्या दरम्यान आपलं रॅली असेल. त्याच्यानंतर महात्मा गांधी विद्यालय जे नगरपालिकेच्या समोर आहे तिथं आपला सगळा कार्यक्रम होणार आहे. पुढचं नियोजन, कार्यक्रमाचं मार्गदर्शक वगैरे सगळं प्रमुख पाहुणे सगळे उपस्थित राहणार आहे आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने होणार आहे. नियोजन सगळीकडे झालेलं आहे, बॅनर वगैरे आपले सगळे तयार झालेले आहे. टॅम्पलेट कोणापर्यंत पोहोचले नसतील, सर्व समाज बांधवांना एक विनंती आहे की कोणी टाइम कमी असल्यामुळे राग मानू नये. आपल्या समाजाचं कार्य असून आपण सगळ्यांनी एकजुटीने भीमराव इंगोले साहेब अंबरनाथ पश्चिम पोलीस पेट्रोल पंपच्या समोर सगळ्या जणांनी दहा वाजता सगळ्यांनी जमायचं आहे. त्याच्यानंतर आपला पुढचा कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे.
एकतीस ऑगस्ट भटके मुक्त दिन सोहळा आम्ही अंबरनाथ भटके मुक्त जाती जमातीच्या वतीने आम्ही साजरा करीत आहे. आम्हीच नव्हे तर आम्ही ठाणे जिल्ह्यातील नाथपंथी, डवरी गोसावी, वैदू, बंजारा, माकडवाली, वैदू, कटा टकारी, कैकाडी समाज, पारधी समाज अशा सगळ्या समाजांच्या वतीने ठाणे जिल्ह्यामध्ये असे एक मोठा ठाणे जिल्ह्याच्या वतीने एक मोठा कार्यक्रम आम्ही अंबरनाथमध्ये करीत आहेत. शासनाचे आम्ही काही एक आभार मानतो की आम्ही एकूण आम्ही भटक्या मुक्त जमातील आतापर्यंत न्याय मिळाला नव्हता, पण आता आम्हाला जी आर निघाला शासनाने एकतीस ऑगस्टचा जी आर प्रमाणे आम्ही त्यांचं भटक्या मुक्त जमातीच्या वतीने आम्ही त्यांचं अभिनंदन करीत आहे.
एक समाजशास्त्र विद्यार्थी आणि अभ्यासक या नात्याने आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने भटके मुक्त दिन सोहळा जो आपल्या अंबरनाथ या ठिकाणी होत आहे, येत्या रविवारी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साधारणपणे दहा ते सहा या दरम्यान आपला हा कार्यक्रम चालणार आहे. या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम आपली सकाळी साडेदहाच्या आसपास रॅली निघणार आहे आणि त्यानंतर दुपारी दोन ते चार पर्यंत सभा संबोधन होणार आहे. या कार्यक्रमाला मी एकच म्हणेल की तमाम भटके विमुक्त भगिनी आणि बांधव यांनी उपस्थिती दर्शवावी आणि एकच नारा देईल की चलो अंबरनाथ. आणि यामध्ये सर्व अंबरनाथचे विठ्ठलवाडीचे, उल्हासनगरचे, कल्याण तसेच बदलापूर आणि इतर ठाणे जिल्ह्यातील जे जे भटकी विमुक्त समाज बांधव आणि भगिनी आहे यांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी येत्या रविवारी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ महात्मा गांधी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं. त्याचबरोबर आयोजकांच्या वतीने ज्या ज्या संस्था आहेत त्या सर्व भटकी विमुक्तांच्या ज्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांच्या अध्यक्षांना आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी येत असताना त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या त्यांच्या लेटर हेडवर वर नोंद करून त्यांनी त्या समस्या आमच्यापर्यंत पोहोचवाव्या, जेणेकरून ह्या कार्यक्रमाला आलेल्या जे प्रशासकीय किंवा राजकीय व्यक्ती असतील त्यांच्यापर्यंत आपल्या समस्या आपण तळागाळातील समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो. धन्यवाद. जनजागृती म्हणून एकच संदेश मी देऊ इच्छितोय की तमाम भटकी विमुक्तांमध्ये समस्यांची यादी मोठी आहे, ती यादी कुठेतरी कमी व्हायला पाहिजे आणि ती समस्यांची यादी यादी कमी होणं या आमचा प्राथमिक उद्देश आहे. आणि सर्वांना आव्हान हाच आहे की हा येणारा भटकी विमुक्त दिन एकतीसचा जरी स्वातंत्र्य दिन म्हणून घोषित करत असलो महाराष्ट्र शासन, तरी महाराष्ट्र शासनाने त्या दिवशी किमान भटकी विमुक्तांचे जे काही प्रश्न आहेत, व्यथा आहेत, ते जमिनी स्तरावर शोध घेणं अपेक्षित आहे आणि त्यातून एकतरी प्रत्येक वर्षी किमान एखाद्या तरी समाजाचं उत्थान होणं अपेक्षित.